नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी चवीला छान लागणारी अशी ही मटकीची रस्सा भाजी आहे. व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिऱ्यामुळे या भाजीची चव खूपच छान लागते. जिरे छान असं तडतडलं की त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही कांदा कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. आता यामध्येच आपण कढीपत्त्याची पानेही घालून घेऊयात. कढीपत्ता आणि कांदा तेलामध्ये आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा आपला छान असा भाजून झालेला आहे. याचा रंग बऱ्याच प्रमाणात बदलला गेलेला आहे. आता आपण यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. इथे आले लसणाची पेस्ट मी एक चमचा वापरलेली आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आले लसूण ही तेलामध्ये छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घेऊयात. इथे मी मध्यम आकाराचं टोमॅटो घेतलं होतं, ते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आता ते तेलामध्ये घालून घेते. टोमॅटो तेलामध्ये पटकन शिजावं यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मिठाचा आपण एकदाच वापर करणार आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजलं जातं. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. एक चमचा धनेपूड घातलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि एक छोटा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये छान असे भाजून घेऊयात. तेलामध्ये छान असे मसाले भाजून झाले की यामध्ये आपण थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथीमुळे या भाजीला चव छान चव येईल. आता कस्तुरी मेथी घालून झालेली आहे, ही आपण या मसाल्यांमध्ये छान अशी भाजून घेऊयात. मसाला छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी घालून घेऊयात. मटकी ही आपण या मसाल्यांसोबत छान अशी मसाल्यांबरोबर भाजून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांची चव मटकीमध्ये छान अशी मुरली जाते. आता मटकी छान अशी यामध्ये मिक्स झालेली आहे. थोडा वेळ मटकी तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये भाजल्यामुळे मटकीची चव खूपच छान येते. आता यामध्ये आपण कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे तुम्हाला जेवढी पातळ भाजी बनवायची आहे तेवढं पाणी घालू शकता.
जर तुम्ही भाजी सुकी बनवत असाल तर ही मटकीची भाजी नुसत्या तेलामध्येही छान अशी शिजली जाते आणि त्याची चव खूपच छान लागते. तुम्हाला जर मटकी सुकी करायची असले तर तुम्ही यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल. पातळ करायची असली तर अशा पद्धतीने पाणी घालून घ्या. आता याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्या वेळातच मटकीची भाजी छान अशी शिजली जाते. याला रंगही खूप छान आलेला आहे. तुम्ही बघा, मटकी ही आपली छान अशी यामध्ये शिज शिजत आलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे भाजून बारीक केलेलं कूट यामध्ये घालून घेऊयात. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे मटकीची भाजी छान अशी मिळून येते आणि त्याची टेस्ट खूपच छान लागते. ही मटकीची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, बाजरीची भाकरी, धपाटे, भात कशासोबतही खाऊ शकता. खूपच छान लागते. अगदी चवीला छान लागणारी अशी ही मटकीची पातळ भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघा, याला छानसर घट्टसरपणा आलेला आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे, खातानाही तेवढीच छान लागणारी ही मटकीची रस्सा भाजी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेला बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.